चला मध्ये, चला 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 मध्ये.
हुकुमशाहीचा धिक्कार असू दे, धिक्कार असू दे.
फडणवीस सरकारचा धिक्कार असो. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मनुवादी सरकारचा
धिक्कार असो.
मनुवादी सरकारचा धिक्कार असो. निष्क्रिय गृहमंत्र्यांचा धिक्कार असो. निष्क्रिय फडणवीस सरकारचा धिक्कार असो. निष्क्रिय गृहमंत्र्यांचा धिक्कार असो. निष्क्रिय मनुवादी सरकारचा धिक्कार असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निष्क्रिय गृहमंत्र्यांचा धिक्कार असो.
जर अशी कारवाई व्हायला लागली तर बसणार नाही.
कुठं आहे कलेक्टर?
त्याचा हिशोब मागता आहे. संरक्षण हा सरकारचा मुद्दा आहे, संरक्षण दिलेलं नाही हल्ला होताना.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
भारतीय राज्य घटनेचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, भाऊ साठेंचा, भारतीय लोकशाहीचा, भारतीय संविधानाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
मनुवादाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
मनुवादाचा धिक्कार असो.
अरे
छत्रपती शिवाजी महाराज की
भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा.
ऐका, फोटो काढण्यासाठी काही गडबड करू नका. आपण सगळे एक आहोत, बहुजन समाज एक आहे.
आपल्या भावना सांगा अगोदर.
एक मिनिट, एक मिनिट. आमचा आजचा जो मोर्चा आहे ना, तो मोर्चा काल आमचे सामाजिक नेते, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष.
आतापर्यंत सहन केला, आता इथून पुढे सहन होणार नाही असलं.
जनसुरक्षा कायदा ही साहेब रद्द करण्यासाठी आमचं निवेदन आहे.
तुमचं आमचं नातं काय? प्रवीण दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, तुमचं आमचं नातं काय?
चरणी वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज असतील, कलबुर्गी असतील, पानसरे असतील, यासारख्या महान लोकांचा मनुवादी लोकांनी खून केलेला आहे. त्याच पद्धतीनं काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे हरामखोर काटे नावाच्या एका मनुवाद्यांनी, भिडेच्या समर्थकांनी हल्ला केला. त्यांच्या तोंडाला काळं फासलं, त्यांची कपडे फाडलेले आहेत. परंतु लक्षात ठेव म्हणाव काटेला, या देशामध्ये मनुवाद चालत नाही. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर देश चालतो आहे. या देशाची घटना एवढी श्रेष्ठ आहे की जगाने स्वीकारलेली आहे. आज मी त्या काटे नावाच्या हरामखोरला सूचना करतो किंवा त्याला सूचित करतो, आदेशित करतो की तू ज्या दिवशी पोलीस स्टेशनमधनं सुटशील त्या दिवशी संभाजी ब्रिगेडचा तुला हिसका दाखवला जाईल. Thank you. Jai Jijau, Jai Shivray.
Gaikwad यांच्यावर भ्याड हल्ला झाला. प्रवीणदादा म्हणजे बहुजन समाजाला जोडणारा एक प्रमुख धागा आज महाराष्ट्रामध्ये काम करतोय. तर जो इतिहास आहे विचारांचा काम करणारे, म्हणजे आमचे जे थिंक टँक आहेत, बहुजन विचाराचे थिंक टँक आहेत, ते थिंक टँक उद्ध्वस्त करण्यासाठी हे लोक प्रयत्न करतायत. परंतु मला त्यांना सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस उदाहरणार्थ मामा देशमुख सरांची ज्यावेळेस त्यांनी
जे आमच्या संतांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे, अशा भूमीमध्ये काल जो भ्याड हल्ला झाला, जे गायकवाड साहेब आहे त्यांच्यावर जे हल्ला केला त्याबद्दल आमच्याकडून अगोदर जाहीर निषेध. दुसरी गोष्ट आमची की आतापर्यंत तुकाराम महाराज असतील, सावित्रीबाई फुले असतील, शिवाजी महाराज असतील, यांच्याबद्दल अनेक प्रकारे घाणेरडे वक्तव्य केले गेलेत, त्यांच्याबद्दल अतिशय अपमानजनक वक्तव्य केले गेलेत. पण त्याविरुद्ध सोलापूरकर किंवा कोरटकर किंवा आपले भिडे यांच्यावर कुठलेही गुन्हे दाखल झाले नाही किंवा त्यांच्या असा कुठल्याही प्रकारचा निषेध नोंदवला नाही. काल एकेरी उल्लेख शिवाजी महाराजांचा केला म्हणून त्यांनी जे हल्ला केला आहे त्याविषयी आमचा एकच प्रश्न आहे की तो शिवप्रेमी हा एका समोर आपल्या लावतो, तो शिवप्रेमी खरंच आहे का? मग इतक्या दिवस कुठल्या बिळात लपला होता तो? इतक्या दिवस का समोर आला नाही? इतक्या दिवस जे वक्तव्य होत होते त्याच्यावर का निषेध नोंदवला नाही? आमचा पहिला प्रथम हा सवाल आहे. दुसरी गोष्ट, जो तो दीपक काटे आहे हा एक फडणवीस सरकारच्या छत्रछायेखाली असणारा गुंड प्रवृत्तीचा आणि खंडणीखोर माणूस आहे, जो मनुष्यवधाच्या गुन्ह्यामध्ये बाहेर आलेला आहे, हेही आम्हाला माहिती आहे. मग अशा लोकांची तुमची जर जवळीक असेल फडणवीस सरकारची, गृहमंत्र्याची.